महामंडळातर्फे. तर ती इलेक्ट्रिक बस चालू झाली, तर त्या बसने मी आता प्रवास करणार आहे. तुम्हाला सगळी माहिती देते. नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आज इथे खेड बसस्थानकला आले, ई बसचे टायमिंग विचारायला आले. ते पहिल्या ब्लॉगमध्ये मी जे टाकलं आहे त्या तिथे काका बोलले होते सगळेजण पॅसेंजर की ई बसचा आम्हाला टायमिंग माहिती पाहिजे, तर त्याचा तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मी इथे बसस्थानक खेड बसस्थानकला नियंत्रण कक्ष तिथे विचारायला आले त्यांना आता मी विचारते. काका, ई बस ज्या चालू झाल्यात ना त्यांचे टायमिंग पाहिजे होते मला.
हां,
जाता इथून दापोलीला जाणार आहे? हां, फिक्स नाही?
फिक्स टाईम दापोली डेपोत मिळतील तुम्हाला.
हां,
इथं गाडी आली की फक्त आम्ही एंट्री करतो, ते आज येते उद्या नाही, असं आहे.
असं आहे.
फिक्स टायमिंग पाहिजेत ना, तर दापोली डेपोत मिळतील तुम्हाला.
हां, दापोली डेपोत सांगू शकत नाही ते,
हां, ते ई बसचं टायमिंग आपल्याला फिक्स इथं हे काय नाही सांगता.
तुम्ही विचारून सांगू शकत नाही त्यांना?
हो, सांगतो ना.
विचारा ना.
सकाळी 7ला तिकडनं 6ला एक सुटते आणि 6:30ला एक सुटते.
हां, दापोलीतून
हा, दोनच असतात.
नाही,
तीन गाड्या फेऱ्या मार.
इथनं 7:15ला एक सुटते, इथून 7:15 आणि 7:30
दुपारी पण असते ना
रत्नागिरी नाला
खेडवरून?
खेडवरून सकाळी. हा, दिवसभरात ते मारतात अशा ट्रिपा, 2-4 ट्रिपा असतात त्यांच्या.
हां
आता चिपळूण गेले ना ते, आता चिपळूण पण गेली, चिपळूण जाते चिपळूणला, तीच गाडी परत दापोली जाते.
हां हां.
रत्नागिरी नालासोपारा 12:30ला येईल, 12:30. ते दोनच गाड्या येतात आणि एक चिपळूण कितीला गेली?
पॅसेंजर बोलवते की तुम्ही टायमिंग विचारा, म्हणजे आम्हाला कसं, आणि तो ब्लॉग बनवून टाका यूट्यूबला, म्हणजे आम्हाला त्या हिशोबाने त्या गाडीमध्ये बसायला यायला जमेल असं. आणि कुठली कुठली गाडी किती वाजता ते पण माहिती पाहिजे, आणि कुठल्या बस स्थानकमधून निघणार आहे असं.
वाजता खेड दापोली, दापोली खेड इथून 7:15ला सुटते. त्याच्यानंतर 6:30 दापोली खेड इथून 7:45ला सुटते. दापोली खेड दापोली या दोन सकाळी 6ला सुटते, 7ला 7:15ला सुटते.
हां, म्हणजे दापोलीतून 6ला सुटते. हां, ती इथं 7ला आली की 7:15ला सुटणार, आणि
आणि दुसरी 6:30ला तिकडून सुटते दापोलीतून, ती 8:30ला येते, 8:45ला परत खेड दापोलीला जाते.
परत रिटर्न. परत दुपारी पण येतात ना त्या बस?
दुपारचं टायमिंग अजून फिक्स केलेलं नाही त्यांनी.
फिक्स नाही केलेले, पण दुपारच्या जातात, 2 वाजता एक जाते.
सकाळचे हे दोन टायमिंग फिक्स केलेलं आहे.
ओके.
आणि दापोली चिपळूण एक असते, तिचं टायमिंग 6:30लाच असते. ती 7:30 इथून 9ला सुटते काहीतरी आणि इथे 10:15ला सुटते.
हां,
आज 10:15ला गेले ना.
दापोली. चला. हां, 10:45ला येते.
10:45ला. ओके, चालेल.
तिचं 10:15चं टायमिंग आहे, ती 10:45 10:30पर्यंत येते. काल 10:30 गेली, आज 10:45.
ते टायमिंग मागं पुढे होतंच ना.
हां हां.
चालेल, बरं, धन्यवाद, आभारी आहे तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
तुमचं चॅनलचं नाव सांगा.
चल, @onereal-world -world.
One real.
चला येऊ. ई बसचा सर्व तक्ता मी आता यूट्यूबला टाकते, मला दिला आहे त्यांनी तक्ता, तर त्या तक्त्याप्रमाणे ह्या गाड्या जातात. काही गाड्यांचा अजून टायमिंग फिक्स झालेलं नाही आहे, तर म्हणजे मध्यंतरी दुपारच्या, तर ते पण तुम्हाला देतील, त्या पाठवीन, तर तुम्ही त्या तक्त्याप्रमाणे गाड्यांची टायमिंग बघू शकता. चला तर मग बाय.